हॅलो मित्रांनो, तुम्ही कसे आहात? बाकी काय चालू आहे? बाकी मजेमध्ये चालू आहे ना सर्वमध्ये? मी तुमचं स्वागत करते स्मोकी स्टोअरला. तर स्मोकी स्टोअरला आलो, सर्व प्रोडक्ट वगैरे बघितलं, कसं काय काय सेटअप वगैरे लावून घेतला सर्व तुम्ही बघू शकता. ऑर्डर्स वगैरे काही इन्क्वायरी वगैरे चेक केल्या. आज काही जास्त एवढी इन्क्वायरी नव्हती, एक दोन जणांचीच इन्क्वायरी होती. इन्क्वायरी वगैरे काय त्यांना सांगितलं, सर्व प्राईस रेट वगैरे सांगितलं. नवीन एक सँडो टाकली आहे, तुम्ही बघा. जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता. इन्स्टाचा माझा ID आहे Harshad Suresh Gaikwad आणि smokystore07 हा आपला ओरिजिनल पेज म्हणजे या शॉपचा ID आहे. तुम्ही तिथेही मेसेज करू शकता किंवा मला व्हॉट्सअपलाही मेसेज करू शकता. व्हॉट्सअपचा नंबर पण त्या ग्रुप इंस्टाग्रामच्या IDमध्ये आहे, तुम्ही सर्व चेक करू शकता. तुम्ही बघू शकता कसं काय काय प्रोडक्ट वगैरे आहेत ते. तर बाकी सो तुम्हाला जर आवडत असेल ना नक्की व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहे, कंटेंट आपण काही ना काही करत राहणार, शिकतोय आपण पण, शिकत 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 नवीन नवीन आपण डेली ब्लॉग पण चालू करतोय, म्हणजे डेली ब्लॉगच चालू आहे आपला तसंही. आणि डेली ब्लॉग डेली लाईफ पण माझी मी शेअर करत राहणार आहे, फक्त शॉप आणि हेच नाही. तुम्हाला पाहिजे तर कॅब वगैरे बघू शकता तुम्ही. कॅब जर तुम्हाला घ्यायची असेल तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर चेक करू शकता, बघू शकता तुम्ही कसं वाटतंय. बाकी तुमचं कसं चालू आहे तुम्ही पण तुमचं शेअर करू शकता माझ्यासोबत. तुम्हाला कोणते प्रोडक्ट वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. सो चलेगा, ओके बाय, गुड नाईट मित्रांनो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सोडा शॉपच्या पण रिॲक्शन वगैरे मी टाकलेले आहेत. ओके बाय, हो बाय.